नमस्कार, माझं नाव संतोष भारत दुपडे. मी तालुका माळशिरस इथला रहिवासी आहे, कोळेगाव. मी व्यापार करतोय डाळिंबाचा. ही बाग मी अंकुळी ह्या गावातून घेतलेली आहे. आत्तापर्यंत मी कमीत कमी 500 टन माल काढला आहे, पण ही साईज कुठंच भेटली नाही, कुणाचीच नाही. 400, 500, 600पर्यंत साईज आहे. ह्या पाहुण्याच्या बागेत मी आलेलो आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9527069503. ह्या बागाचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि ही माल कमीत कमी तेलकट बघायला नाही, डांबऱ्या कुजवा एक डागसुद्धा बघायला नाही या बागेत. आत्तापर्यंत मी भरपूर बागा काढलेल्या आहेत, पण अशी बाग कुठंच दिसली नाही. आता महेश सरांचं आणि भैरव पवार ह्या बागेत आलेला आहे, यांची हार्वेस्टिंग चालू आहे. मी 113 रुपयानं माल घेतलेला आहे. सरलाट 100 ग्रॅम सरलाट बाग घेतलेली आहे. आत्ता ह्या बागेचं हार्वेस्टिंग झालेलं आहे. 5 टन माल आत्ता निघालेला आहे. महाग कमीत कमी 4 ते 5 टन माल येईल. महेश साहेबांनी त्यांना मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे. धन्यवाद.